Rahaupdatenews.
Diesel चोरी करणारे यांना पोलिसांनी केले गजाआड. चाळीसगाव शहरात चोरीच्या उद्देशाने फिरणारे वाहन चाळीसगाव शहर व भडगाव पोलिसांनी पाठलाग करून पकडले आहे. पोलिसांनी केलेल्या या थरारक कारवाईत नगरचे तिघे जण हाती लागले असून ते डिझेल चोर निघाले आहेत. या टोळीला पकडण्यासाठी चाळीसगाव व भडगाव पोलिसांनी जीव धोक्यात घातला. पाठलागादरम्यान टोळक्यांच्या वाहनाने पोलिसांच्या वाहनाला जीवे ठार मारण्या जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने धडक दिली. तसेच पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान लावलेले बॅरिगेट्सही या चोरट्यांनी उडवून लावले. तर पाठलागादरम्यान भडगाव पोलिसांचे वाहन उलटले. त्यामध्ये भडगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस कर्मचारी तर नाकाबंदीचे बॅरिगेट लागल्याने चाळीसगाव पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी व एक नागरिक असे एकूण पाच जण जखमी झाले आहे. अशा स्थितीतही जीवाची पर्वा न करता कारचा सिने स्टाईल पाठलाग करून पोलिसांनी डिझेल चोरी करणारी टोळी जेरबंद केली आहे. हा थरारक प्रकार चाळीसगाव सिग्नल चौक ते भडगाव या दरम्यान काल रात्री घडला आहे. अटक केलेल्या टोळीकडून कारसह डिझेल चोरीसाठी लागणारे रिकामे ड्रम व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी नगरच्या तिघांच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.